हरियाणा विधानसभेच्या 90 जागांसाठी आज म्हणजे 5 ऑक्टोबरला मतदान झालंय. एक्झिट पोल आता आलेत. निकाल आपल्याला 8 तारखेला सकाळी 11, 11:30 पर्यंत लक्षात येईल की कोणाचं सरकार तिथं बनणार आहे. एक्झिट पोल वर किती विश्वास ठेवायचा हे ठरवण्यासाठी म्हणजे आता सध्या एक्झिट पोल असं सांगतायत की सत्ता बदल होईल, भाजपचं सरकार पडेल आणि काँग्रेस तिथं सत्ता स्थापन करेल. तर ह्या एक्झिट पोलला दुजोरा देणाराच इतिहास आहे असं मी का म्हणतोय, तर 2019 आणि 2014 असं मागच्या दोन निवडणुकांपर्यंत जर आपण पोहोचलो आणि त्याला जर आत्ताच्या झालेल्या लोकसभेची जर जोड दिली तर आपल्या लक्षात येईल की एक्झिट पोल नक्की काय सांगतायत आणि हेच एक्झिट पोल निकालामध्येही अशाच प्रकारचे ट्रेंड दिसतील. सगळ्यात पहिला मुद्दा, 2014मध्ये सत्ता बदल झाला, काँग्रेसचं सरकार पडलं, भाजपची सत्ता आली. 2019मध्ये पुन्हा भाजपने सरकार स्थापन केलं, त्यावेळेला त्यांना 40 सीट्स मिळाल्या होत्या 90 पैकी आणि JJP आणि अपक्ष असे मिळून त्यांनी सरकार स्थापन केलं. पण 2019 आणि 2024मध्ये बराच फरक पडला, जो फरक आपल्याला लोकसभेलाही दिसला. तर हरियाणाचीच गोष्ट करायची झाली तर हरियाणामध्ये 2019च्या तुलनेत 2024मध्ये भाजपच्या 5 जागा कमी झाल्या आणि काँग्रेसच्या 5 जागा वाढल्या. तर म्हणजे भाजपच्या 10 असणाऱ्या 5 झाल्या. तर याचा अर्थ क्लिअर आहे की हरियाणामध्ये कुठेतरी भाजपच्या विरोधात जनमत तयार झालेलं आहे, त्याचं आपण लोकसभेमध्ये पाहिलं. आणि लोकसभेनंतरची ही पहिलीच विधानसभा निवडणूक असल्यामुळे या निवडणुकीला जास्त महत्त्व आहे. आणि दुसरं असं आहे की 4च महिने आहेत, त्यामुळे जे जनमत आहे ते लगेच असं बदलण्याचेही चान्सेस फार कमी आहेत. आता असं का होतंय, एक्झिट पोलमध्ये जे आपल्याला ट्रेंड दिसत आहेत किंवा कदाचित निकालही तसे येतील किंवा वेगळे येतील माहीत नाही, पण एक साधारण जे पत्रकार आहेत किंवा एक्झिट पोल जे सांगतायत त्याच्यानुसार असं दिसतंय की भाजपचं सरकार जायला याला प्रामुख्याने 3-4 महत्त्वाचे कारण आहेत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते शेतकरी आंदोलन. ज्या प्रकारे शेतकऱ्यांचं आंदोलन हाताळलं गेलं तर कुठंतरी नाराजी होती. हरियाणामध्ये शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते, बराचसा भाग हा शेतीप्रधान आणि ग्रामीण असल्यामुळं ते मतदार नाराज आहेत, हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. दुसरं, विनेश फोगाट आणि ते जे त्यांचं आंदोलन झालं तर तेही आंदोलन चुकीच्या पद्धतीने हाताळलं गेलं असं लोकांचं म्हणणं आहे. त्याचाही फटका या निवडणुकीत भाजपला बसण्याची शक्यता आहे. तिसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे ते म्हणजे सगळीकडेच वाढलेली महागाई. तर कुठेतरी म्हणजे लोकसभेलाही ते आपण पाहिलं, त्याचा इम्पॅक्ट ऑब्व्हियसली विधानसभेला पण होणारच आहे. चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अग्निवीर नावाची जी योजना आहे तर ती सरकारने आणली, त्याच्या विरोधातही लोक आहेत. डायरेक्टली मिलिटरीमध्ये पक्का जॉब देण्याच्या ऐवजी अग्निवीरच्या माध्यमातून ह्याच्यामध्ये आपल्या सैन्यामध्ये दाखल करून घेणं आणि विशेषतः उत्तर भारतातले बरेच मुलं सैन्यात जातात, ते परीक्षेची तयारी करत असतात, तर कुठेतरी त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट याच्यावर नक्कीच दिसतोय. आता कोणत्या चॅनलने किंवा कोणत्या संस्थेने कशा प्रकारचे प्रिडिक्शन केलेले आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया.
न्यूज 24 चाणक्य एक्झिट पोलनुसार भाजपाला म्हणजेच NDAला हरियाणामध्ये 19 ते 29 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर काँग्रेस म्हणजेच इंडिया आघाडीला 44 ते 54 जागा मिळून ते सरकार स्थापन करतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. इतर आणि अपक्षांना मिळून 4 ते 9 जागा मिळतील असा अंदाज न्यूज 24 चाणक्यने व्यक्त केला आहे. टाइम्स नावचा एक्झिट पोल जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये NDAला 18 ते 24 जागा मिळतील, काँग्रेस इंडिया आघाडीला 50 ते 64 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. न्यूज 18च्या महापोलमध्ये काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. या ठिकाणी इंडिया आघाडीला 59 जागा, भाजपला 21 जागा, JJPला 2 जागा आणि INLDला 4 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दैनिक भास्करच्या एक्झिट पोलमध्ये काँग्रेस पक्षाला 44 ते 54 जागेवर विजय मिळेल असा दावा करण्यात आला आहे. याचा अर्थ या ठिकाणी त्यांचा विजय होताना दिसतोय आणि ते सरकार स्थापन करण्याच्या तयारीत आहेत. एक्झिट पोलमध्ये भाजपला केवळ 19 ते 29 जागा दैनिक भास्करने दिल्यात, तर बऱ्यापैकी एक्झिट पोलचा हा अंदाज आहे की काँग्रेस आणि इंडिया आघाडी हरियाणामध्ये सरकार स्थापन करेल. आता नक्की काय होतंय ते 8 तारखेला आपल्याला कळेल. तोपर्यंत पाहत रहा Oneindia Marathi.